हाय फ्रेंड्स, आज फॅमिली फूड या चॅनलमध्ये मस्त असा एक चटपटीत पदार्थ पाहणार आहोत. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये मुबलक प्रमाणात कैऱ्या ह्या उपलब्ध असतात. तर आज आपण मुबलक अशा उपलब्ध असणाऱ्या कैऱ्यापासून एक चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. तोंडाची चव वाढवणारी आणि झटपट असा बनणारा हा पदार्थ आहे. चवीलाही अप्रतिम असा लागतो. तसेच हे फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस टिकून राहणारा असा हा पदार्थ आहे आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. ही जर रेसिपी तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ पाहताना जराही आवडल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे मी 3 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी मूठ कोथिंबीर, 2 इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे जो कैरी आहे ती आपल्याला अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजून ठेवायची आहे आणि नंतर चोळून चोळून अशी धुवून घ्यायची आहे. असं केल्याने कैरीवरचा जो चिकट पदार्थ असतो तो लवकर निघून जाण्यास मदत होते आणि कैरी व्यवस्थित अशी साफ होते. तर कैरी मी सुती कपड्याने पुसलेली आहे आणि अशी कट करून घेतलेली आहे. तर आपण इथे आता मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे कैरीचे आपण काप करून घेतले होते ते इथे घालून घेणार आहोत. नंतर इथे भाजलेले दाणे, कोथिंबीर, लसूण आणि इथे हिरवी मिरची घातलेली आहे. सोबतच इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि पाण्याचा वापर न करता आपल्याला इथे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील वाटून घेऊ शकताय, पण इथे मी मिक्सरमध्ये केलेलं आहे. तर इथे माझी हळद घालायची विसरली होती, तर इथे मी हळद घातलेली आहे आणि काही सेकंदासाठी इथे मी फिरून घेत आहे. तर आपलं हे चटणी इथे रेडी झालेली आहे. तर आपण इथे तडका देणार आहोत. तर इथे गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये साधारण अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि मोहरी व्यवस्थित फुलल्यानंतरच आपण इथे अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे देखील व्यवस्थित फुललेले आहेत. तर इथे गॅस बंद केलेला आहे. सोबतच इथे मी 4 ते 5 कढीपत्त्याची पानं वापरलेली आहे. तर इथे फ्रेश असा कढीपत्ता वापरलेला आहे. आपली इथे फोडणी तयार झालेली आहे. तर इथे आपण जी कैरीची चटणी बनवली आहे त्यावर ओतून घेणार आहोत. किती मस्त सुंदर असा रंग आलेला आहे. तडका न देता देखील ही चटणी खूप अप्रतिम अशी लागते. तडका हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्यावर डिपेंड आहे. तर हे बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे. तर इथे मी एका वाटीमध्ये ही सर्व केलेली आहे. तर ही तुम्ही जेवणाबरोबर तोंडी लावू शकताय, चपातीवर, भाकरीवर अप्रतिम अशी लागते अशा पद्धतीची चटणी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स. अगदी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी अशी ही रेसिपी आहे आणि वेगळं काहीतरी चटणी म्हणून ही कैरीची चटणी तुम्ही नक्की बनवून पहा. जर फ्रेंड्स तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तसेच आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींबरोबर तसेच तुमच्या नातेवाईकांबरोबर शेअर करा. फ्रेंड्स, जर तुम्हाला फॅमिली फूड या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर फॅमिली फूड या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन इंटरेस्टिंग पण तितक्याच सोप्या अशा रेसिपीसह आपण पुन्हा भेटूयात फ्रेंड्स. तोपर्यंत बाय बाय.